वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे येथे पावसाने दडी मारल्यामुळे कापूस, मका, बाजरी, ज्वारी यांसारखी पिकं सुकू लागली. शेतकऱ्यांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या मागणीवरून आमदार रामदादा भदाणे यांनी मध्यम प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता यांना पत्र देऊन अक्कलपाडा धरणातून अतिरिक्त पाणी सोडण्याची विनंती केली. चौगाव, अकलाड, मोराणे, लोणखेडी, लोहगाव, भदाणे, नेर, देऊर बुद्रुक, चिंचखेडे, वसमार, उडाणे, गोताणे, सांजोरी या गावांना लाभ होणार आहे. उजव्या कालव्यातून दररोज पन्नास क्युसेक्स पाणी पाच इंच लेव्हलने सोडले जाणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना जीवदान मिळेल आणि सिंचनाचा प्रश्न काहीसा सुटेल. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाळासाहेब मनोहरजी भदाणे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाजपा नेते बाळासाहेब भदाणे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाने, कुणाल शिंदे, सागर देवरे, गणेश पाटील, संजय माळी, नामदेव माळी, साहेबराव माळी, उपसरपंच धनंजय पाटील, पवन कोळी, भूषण देसले, भुरू माळी, अजय माळी, संजय सेंदाणे, राजा अमृतसागर, पवन कोळी, आर डी माळी, सुनील वाघ पाटील, गणेश पाटील, छोटू मासुळे व शेतकरी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मीना पाटील, धुळे.
लोगण, लोणखेडी, कुसंबा, आनंदखेडा, चौगाव, गोतानं, उडाणं, कुंडाणं, सांजोरी या सर्व गावाच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्या पाण्याचा लाभ मिळणार आहे. गेल्या पंधरा दिवसापासून जुलै महिन्यामध्ये वरुण राजाने दांडी मारल्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मका पीक असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मूंग असेल, अशी सर्व पिकं त्या ठिकाणी पेरली गेलेली आहेत आणि त्या पिकांना पाण्याची नितांत गरज आहे. पंधरा दिवसापासून पावसामध्ये पावसाने दांडी मारल्यामुळे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पिकं सुकवली जात आहेत आणि एकदम अत्यंत महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी आमदार मोदी यांनी घेतला आणि उजव्या कालव्याला पाणी सोडल्यामुळे त्या ठिकाणी उजव्या कालव्याच्या माध्यमातून, पोटचाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी हा शेतकरी राजा आपल्या पिकांना देऊ शकेल आणि हातात असलेलं पीक हे वाचू शकतो. म्हणून खऱ्या अर्थानं एक महत्त्वाच्या वेळेस हा निर्णय घेतल्यामुळे त्या ठिकाणी आमदार महोदयांचं धुळे ग्रामीण जनतेच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं एक मोठं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अभिनंदन करण्यात येत आहे. कारण की आमदारांनी घेतलेला निर्णय हा योग्य वेळी चांगला निर्णय आहे. असाच निर्णय आमदार मोदयांनी सिंचनाच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या संदर्भात वेळोवेळी घेत राहावा आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका खऱ्या अर्थानं आमदार मोदयांच्या माध्यमातून विधानभवनामध्ये त्या ठिकाणी आवाज उठवला जातोय. मग नार पार्काचं नारपारचा प्रकल्प असेल व आणि त्या ठिकाणी नारपारच्या प्रकल्पामधनं साडेतीन टी एम सी पाणी माझ्या खानदेशला कसं भेटेल हा मुद्दा देखील त्या ठिकाणी लक्षवेधी मुद्दा त्या ठिकाणी विधानभवनामध्ये अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदयांच्या उपस्थितीमध्ये आणि मुख्यमंत्री महोदय आणि सिंचन जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या उपस्थितीमध्ये हा मुद्दा, लक्षवेधी मुद्दा त्या ठिकाणी मांडून घेतला आणि त्या ठिकाणी परिस्थिती खऱ्या अर्थानं माझ्या धुळे तालुक्यामध्ये आजही गेली चाळीस वर्षापासून काही गावं सिंचनाच्या अबाधित राहिलेले आहेत, सिंचनाखाली आलेली नाहीत, कोरडवाहू शेत्या त्या ठिकाणी आहेत. म्हणून त्या शेती ती शेती सिंचनाखाली कशी करता येईल, त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना सिंचनाखाली त्यांची जमिनी कशी आणता येईल आणि त्यांना पाणी कसं देता येईल, म्हणून साडेतीन टी एम सी पाणी हे नारपारच्या प्रकल्पामधून आमच्यासाठी त्या ठिकाणी राखीव ठेवा, आम्हालाही द्या खानदेशला, अशी चांगली मागणी त्या ठिकाणी लावून धरली. म्हणून आमदार महोदयांचं धुळे तालुक्याच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं मी आणि आमच्या उडाणे, गोताणे, चौगाव, कुंडाणे, आनंदखेडा, कुसंबा, अकलाड, सांजोरी, त्या ठिकाणी लोगन, लोणखेडी, देऊर खुर्द असेल, नेर असेल, नवं भदाणे असेल, उजव्या कालव्याला पाणी सोडल्यामुळे आमच्याकडे शेतकऱ्यांच्या वतीनं आमदार साहेबांचा आम्ही मनापासून आभार मानतो. असंच शेतकऱ्यांच्या पाठीमागं आमदार महोदयांनी उभं राहावं ही विनंती मी खऱ्या अर्थानं आमदार साहेबांना करतो आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमी सातत्यानं तुम्ही उभे राहा, नेहमीच हा शेतकरी राजा तुमच्या पाठीशी उभा राहील हीच विनंती खऱ्या अर्थानं उजव्या कालव्या कालव्याला पाणी सोडल्यामुळे या ठिकाणी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.